हॅलो, हाय, नमस्कार. मी भाग्यश्री. गुड मॉर्निंग, शुभ सकाळ सर्वांना. तर इथे मी कालचं ताई भात, मी इथे उठलेले आहे, चहा बनवलेला आहे, तरी पण चहा थोडा बेकारच लागला. आज आमची दिवसाची सुरुवात खराबच झालेली आहे सुरू. तर जाऊ द्या, I hope काही नाही होत. आता मी इथे भिजत आहे कपडे, नाश्ता वगैरे करून घेतला मी. जो रात्रीचा भात उरलेला होता तो गरम करून मस्त नाश्ता केला. म्हटलं आता जे काही कपडे आहेत ते जमा करून घेते. तर तुम्ही बघू शकता किती पसरा आहे माझ्या घरामध्ये आणि किचनवरही भरपूर भांडे आहे. तर मी आता सर्वात पहिले इथे कपडे म्हणजे पाणी बकेटमध्ये आपलं हे निरमा पावडर टाकून कपडे भिजायला टाकण्यासाठी पाणी करत आहे. त्या अर्थ म्हटलं थोडंफार किचनवर भाजी पण टाकलेली होती, तर म्हटलं ती पण बघते काय आहे काय नाही. आणि मी तर आता कपडे शोधत होते चांगले वेगळे, कारण की पिल्लू ना इकडे तिकडे इकडे तिकडे कपडे फेकत राहतो सारखे. तर म्हटलं चला आता पहिले कपडे शोधू, भिजवू, कारण की कालचे कपडे आहे, आजचे पण आहे आणि नंतर प्रॉब्लेम पण होतो कपडे सापडायला. तर त्याच्यामुळे तर म्हटलं चला आता, आणि व्हिडिओमध्ये कंटिन्यू बनून राहा, तुम्हाला अजून काहीतरी बरंच काही पाहायला भेटणार आहे. आणि आज स्पेशल पण आहे काहीतरी की जी इच्छा खूप दिवसापासून ते म्हणजे त्या गोष्टीचं टेन्शन होतं की काय होईल काय होईल काय होईल, तर आज ते फायनली पूर्ण होतं का नाही होतं हे नक्की बघा. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Bye bye.
तर मी इथे माझे कपडे वगैरे भिजून झालेले होते आणि इथे माझ्या ना पाठीमागे एक भिंत आहे, म्हणजे भिंत आहे आणि तिथे एक बॅग टांगवलेली आहे. तर मी तिथे कॅमेरा ठेवून बघत होते की किचनवरचा शूट बरोबर होतो का नाही. तर तुम्ही व्हिडिओमध्ये बघून मला नक्की सांगा की बरोबर शूट होतो का नाही. तिथेच ठेवून व्हिडिओ करत जाऊ का मी असं जसं आता बॅक कॅमेऱ्याने करते तसं शूट करत जाऊ. आणि व्हिडिओ कसे वाटतात हे पण कमेंटमध्ये नक्कीच सांगत जा आणि व्हिडिओला लाईक करत जा, शेअर करत जा. कारण की मला जर तुम्ही कमेंट करून सांगितलं ना तर मला कळेल की तुम्हाला कोणत्या प्रकारचे व्हिडिओ बघायला आवडतात, काय आवडतात. तर इथे ना मिस्टर आता येणार थोड्या वेळात, फर्स्ट शिफ्ट चालू झाली त्यांच्या आसपास, म्हणजे कालची नाईट आणि आजची डे. तर मला ते म्हणे की स्वयंपाक करून ठेव, मी आलोच म्हणे. तर म्हटलं आता काय केव्हाच माझं असं डोकंच काम नव्हतं करत, कारण कालची भाजी पडलेली आहे टोमॅटोची. तर मग मी म्हटलं चला जाऊ दे, आता पहिले बटाट्याची चटणी करते आलूची. तर तुम्ही इथं बघू शकता मी इथं आलू वगैरे उकळून घेतलेले आहे, त्याच्यामध्ये सालं वगैरे काढून घेत आहे. आणि ते एवढे गरम होतं ना, फार चटके लागत होते माझ्या हाताला. तर आता इथे नंतर ना पिल्लूला मँगो खायचं होतं, आम्ही काल येताना मँगो आणले होते. म्हटलं चला आता मग इथे बघा इथं पिल्लूला मँगो आणि एक बनाना दिला खायला, तुम्ही बघू शकता तेवढा त्याचा नाश्ता पण होईल. आणि इथे मी आता इकडे आलूची चटणीसाठी कांदा लसूण वगैरे कापून ठेवलं होतं, तर त्याला फोडणी दिलेली आहे. आणि इथे मी मिरच्या टाकायच्या विसरली होती, तर मी कांदा साईडला काढून मिरच्या तळून घेतल्या आणि हे जे बटाटे उकडले होते त्याला कट करून मस्त ते त्या मसाल्यामध्ये कलसत आहे.
तर आता मी इथे तवा तापायला ठेवला. तिथे किचन जेवढं गरम होतं तर बापरे, बघायचं काम नाही.
तर हॅलो हाय फ्रेंड, तर मी इथं बनवलेलं आहे आलूची भाजी आणि चपात्या. आणि इथे एका जाळीवरती चपात्या टाकते मी, कारण की त्या असं गरम गरम असताना मग त्याला वाफ वगैरे आली म्हणजे एकावर एक टाकलं की त्याची वाफ लागल्यावर तशा ओल्या होऊन जातात ना. तर म्हणून मी इथं चपात्या बनवून ठेवलेल्या आहे. तर आम्हाला आता थोड्या वेळानं बाहेर जायचं आहे परत. कालचं काम थोडं अर्धं बाकी होतं ना. तर पिल्लूचे पप्पा म्हणताय मला टोमॅटोची भाजी दे कालची. तर मी त्यांना म्हटलं की तुम्ही खाऊन जा म्हटलं, काही घेऊन नका जाऊ, ती म्हणजे खराब होऊन जाईल ती जाऊस तर. तुम्हाला वाटतं असेल इथे खा आणि आलूची भाजी जी बनवलेली ताजी भाजी तर ते घेऊन जा. तर ते म्हणताय की कोरड्या भाजीने काही माझं पोट वगैरे भरायचं नाही म्हणे, तर मला थोडी पातळ भाजी पण दे. तर म्हटलं तुम्ही खाऊन जा. तर मी त्यांना सांगितलेलं सोल्युशन चांगलं वाटलं का नाही प्लीज कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि आम्ही आता परत आमचं कालचं कोणता काम अर्ध बाकी आहे तर ते बघण्यासाठी कंटिन्यू व्हिडिओमध्ये बनवून राहा. ए हाय कर.
हाय हाय.
तर ते मी इथं मिस्टर बसले जेवायला, त्यांना सांगितलं होतं की थोडी भाजी आणि चपाती खाऊन जा आणि ताजी भाजी घेऊन जा. तर ते तिथे बसते जेवायला, तुम्ही बघू शकता. का चांगली भाजी.
तर आता इथे आम्ही आलेलो आहोत. तर तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये आम्हाला इथं भेटलेले गॅसचं रेग्युलेटर आणि नळी. तर इथे आम्हाला गॅस टाकी भेटलेली. तर तेच हे फायनल काम होतं आणि ते आजूबाजूला, कारण की असं वाटतं कंटिन्यू पहिल्या टाईमला खूप त्रास झालेला होता ना गॅस टाकीचा.
हा
मग आता ह्या वेळेस मिस्टर केले, त्यांचं काय काम ते केलं ट्रान्सपोर्टसाठी.
हा आहे.
आणि आज आम्हाला फायनली हे टाकी भेटलेली. तुम्ही बघू शकता आम्ही तर आता घरी पोहोचलेलो आहोत. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आणि अजून कोणकोणते व्हिडिओ बघायला आवडतील ते पण नक्की कमेंटमध्ये सांगत जा, मग मी तशा प्रकारे व्हिडिओ बनवत जाईल. आणि आमची लाईफ तुम्हाला ऐकायला आवडेल का की आम्ही म्हणजे कधीपासून बाहेरगावी आलो आहे राहायला किंवा काय, नक्कीच जर इंटरेस्ट असेल, ऐकायचं असेल तर नक्कीच कमेंट करा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
म्हटलं कडीच लावायला घेऊन राहिले तिला. कुठे ते बाहेरच गाडीवर?
तर हा आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. ओके. आणि इथे ना ते हे विसरलं होतं गॅसवर, तर म्हटलं आम्ही जर घरात गेलो तर कोणी घेऊन जाईल, काय सांगता येतं कोणाचं. मग हे मी घरात घेऊन आलेली आहे. तुम्हाला दाखवते मी पुढे की मला एवढा आनंद होते की आता आनंद मावत नाही. तुम्ही बघू शकता माझ्या चेहऱ्यावरून एवढी खुशी जाम. आणि आता पिल्लूच्या पप्पांचा डबा बनवून
बाकीच ना
मला याचा ना एवढं भरपूर टेन्शन होतं ना, तर आज ते फायनली काम पूर्ण झालेलं आहे.
दिलेला आहे, तर आता ते चाललेले आहे.
तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलंच, इथं भेटलेलं आहे आम्हाला हे रेग्युलेटर
आणि परत एक पार्सल आलेलं आहे, तर मी त्याचा व्हिडिओ ना तुम्हाला उद्या दाखवेल. तर आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि सपोर्ट करा. आणि नक्की तुम्हाला कोणकोणते व्हिडिओ आवडतात हे पण कमेंट करून सांगायला विसरत नका जाऊ.
अशा प्रकारचं आहे. तर हे आणि ही आहे गॅसची
ठीक आहे.
म्हणजे मग मलाही कळेल की माझ्या सबस्क्रायबरांना काय आवडतं किंवा माझ्याविषयी म्हणजे कोणतं कंटेंट असं मला एवढा आनंद होतो ना की काय बोलू, मी शब्दातही नाही सांगू शकत आहे.
आज खूप हॅपी आहे, म्हणजे टेन्शन मिटलं आहे, कारण की टिफिन वगैरे बनवावं लागतो ना कंटिन्यू. तर मग असं वेळेवर टाकी गेली तर कुठे काय होईल, कारण की आम्ही ज्यावेळेस फर्स्ट टाईम आलो होतो ना त्यावेळेस आम्हाला आमचंच माहिती आम्ही कसे दिवस काढलेले आणि दिवस काढल्याशिवाय माणसाला अनुभव येत नाही.
कसं एखादी गोष्ट आपण ज्या गोष्टीचं टेन्शन राहतं, चिंता राहते आम्हाला, त्यावेळेस तर आमचे दिवस आम्हालाच माहिती की आम्ही काय काय गोष्टी फेस केलेल्या आहे.
आणि आता सर्व गोष्टी चाललेत का?
आणि तसं आम्हाला सपोर्ट तिथे भरपूर होता, काही प्रॉब्लेम नव्हता. पण मग कसं थोडं माणूस वेळ नाही विसरत ना, बाकी सर्व गोष्टी विसरता येतात पण.
हा ना. तर परत एक तुमच्यासाठी सरप्राईज आहे, ते काय आहे तर मी ते तुम्हाला व्हिडिओमध्ये नक्कीच दाखवते. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि मी सांगत होते की आम्हाला गॅसच्या टाकीचा आधी अनुभव आलेला आहे आणि त्यावेळेस एकच होते, आम्ही नवीन होतो, आम्हाला काही माहीत नव्हतं की काय करायचं काय नाही असं. चला आता इथं मिस्टर जात आहे तर मी त्यांना टिफिन नेऊन देते. का हो, पिशवीमध्ये टाकेले का किचनवरती ठेवले? जिस तरह से तेरी नजरें मुझे, मैं खुद को छुपाऊं कहाँ.
जाऊन येऊन रे, येऊन रे.
बारीक बारीक बोलते का बापाला सोडा.
काय नाही. सर नाही अरे, स्वतः पण येतो गरमाट मोकर कुरकुर आणतो.
काय म्हणतो तो? कुरकुरा कशाला कुरकुरा? तूच एवढा मोठा कुरकुरा झाला ना.
इकडे नाही, पण इकडे अरे ते आंबे ते खांदे. हा, चल तुला घेऊन जाऊ आपण, चल. कधी?
कुठे गेलो? हा कुठं? <laughs> कुरकुरे खायसाठी असा माग लागतो, बापरे बाप.